रोहा नगरपालिकेची निवडणूक, शिवसेनेच्या प्रचाराला उत्स्फूर्त प्रतिसाद. वॉर्ड क्रमांक तीन मध्ये आयेशा व आयेशा वसीम सावरटकर आणि मंगेश रावकर यांनी केली प्रचाराची सुरुवात. पहिलाच प्रचार करता मिळाला उत्स्फूर्त प्रतिसाद. रोहा नगरपालिकेचा बिगुल वाजता शहरात निवडणुकीची जोरदार चर्चा सुरू झाली. याच पार्श्वभूमीवर वार्ड क्रमांक तीन मध्ये शिवसेनेच्या आयेशा वसीम सावरटकर आणि मंगेश रावकर यांनी आज आपल्या प्रचाराची सुरुवात केली. पहिलाच प्रचाराकरता मिळाला उत्स्फूर्त प्रतिसाद. प्रचारादरम्यान नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभागी होत चांगला प्रतिसाद दिला. लोकांनी स्पष्टपणे सांगितलं की ज्या पद्धतीत शिवसेना शिंदे गट राष्ट्रवादी विरोधात उभा ठाकलाय त्या पद्धतीत आम्ही या निवडणुकीत मतदार म्हणून राष्ट्रवादी विरोधी भूमिका घेणार आहोत, कारण लोकांना हव्यात लोकांना रोह्यात आता बदल हवाय, तो बदल शिवसेनाच करू शकते, त्यामुळे आम्ही शिवसेनेसोबत राहणार असल्याचं मतदारांनी सांगितलं. घराघरात जाऊन जनसंपर्क करताना कार्यकर्त्यांना चांगला पाठिंबा मिळत होता. स्थानिक रहिवाशांनी उमेदवारांविषयी विश्वास व्यक्त केला. यावेळी तालुका प्रमुख मनोज कुमार शिंदे म्हणाले, लोकांचा उत्साह पाहून असं वाटतंय की रोहा बदलाकडे चाललाय. प्रचाराला एवढी चांगली गर्दी येणं म्हणजे शिवसेनेवर लोकांचा विश्वास वाढतोय. वॉर्ड क्रमांक तीन मध्ये निवडणुकीची हवा अधिकच तापू लागली. पुढील दिवसात काही दिवसात प्रचार आणखी वेग घेण्याची शक्यता आहे. तेज मराठीसाठी प्रतिनिधी अक्षय जाधव.
तर आज बघितला तुम्ही शिवसेनेचा आज प्रचाराचा दुसरा दिवस आणि या दुसऱ्या दिवशी देखील असलेली ही जे काय जमलेले माझे शिवसैनिक यांना पहिल्यांदा मानाचा मुजरा करतो. आणि आज जो काय प्रभाग क्रमांक तीन, वॉर्ड क्रमांक तीन मधले माझे जे उमेदवार आहेत आयशा वसीम सावरटकर आणि मंगेश रावकर यांच्या प्रचारासाठी सगळे जे माझे प्रत्येक वॉर्डातले जे काय माझे शिवसैनिक आलेत आणि मोहल्ल्यातील माझे सगळ्या बंधू भगिनी या आज प्रचारासाठी जमलेले आहेत. आणि खरोखर रोहा बदलतोय आणि रोह्यात मला तर वाटतं इतिहासातला पहिला दिवस असेल की रोह्यामध्ये मोहल्ल्यामध्ये प्रचारासाठी एवढ्या असंख्य महिला, असंख्य तरुण भगिनी, तरुण तरुण तरुणी भगिनी, माझे सगळे ज्येष्ठ ज्येष्ठ उस्मानभाई असतील, आमचे लालताप्रसादचे असतील, माझे एक सफाई कर्मचारीचे सोळंकी असतील किंवा डॉक्टर असतील, या सगळ्यांचा जर विचार केला तर आजचा हा देखील कालचा जो काय प्रचार झालेला होती, रॅली होती, त्याच्यापेक्षा जास्त एक, कारण रोज एक पाऊल पुढं असेल, कारण रोहा बदलायचा आहे आणि रोहा बदलणार, रोहा बदलणार आणि त्यासाठी सगळ्यांचं चाललेलं एक एक पाऊल पुढे. मी सांगतोय की हा प्रचार हा असाच शेवटच्या क्षणापर्यंत एक एक दिवसांनी एक एक विचारांनी वेगवेगळा तुम्हाला दिसेल, एवढंच सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तीन नंबर आहे. आपली घरांची सगळी मतं कुठे गेली भाभी?